नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण इथे खोटारड्या पंकजने घरच्यांना सगळ्यांना फसवलेलं असतं आणि आता त्याचं भांडं फुटलेलं असतं. त्यामुळे सत्याने आणि आजीने सत्यागिरी दाखवत आता मीराच्या दुकानात पंकजला मात्र नोकर म्हणून ठेवलेलं असतं. आता मात्र पंकज आणि निरूपाला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा लगेच आता इथे सत्या फुसक्या पंकजला म्हणत असतो, काय रे, त्या दिवशी तर लईच तोऱ्यात बोलत होता सत्या, तू तर जेमतेम 7-8 भाडी मारत असेल, एवढेसेच पैसे कमवत असेल, कसं भागत असेल या लोकांचं, हो की नाही बोल ना. हे सगळं तू मला म्हणत होतं ना पंकज, अरे मग आता तू किती कमवतो सांग ना. आणि काय काय निरूपा, म्हणूनच तू या फुसक्याला पैसे पुरवत होती ना, त्या दिवशी मी तुला पैसे देताना बघितलं ना निरूपा, अगं बोल ना. निरूपाची मात्र बोलती बंद झालेली असते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा खरं तर पंकजने एवढं मोठं सत्य लपवलं ना, त्यापेक्षा मोठी चूक तू केली, कारण तू हे समध्यापासनं लपवून ठेवलं निरूपा. आणि तुझ्या मुलाच्या चुका जर तू अशीच पोटात घालत राहिली ना तर हा पंकज कधी बी सुधारणार नाही. काय गं उपयोग त्याचा एवढा शिकून, काय तर माझा पंकज MBA झाला आहे तोऱ्यात सांगत असते ना, मग कुठे गेला तुझ्या पंकजची ही डिग्री, एवढं शिक्षण? अगं त्यापेक्षा माझा सत्या लाख मोलाचा आहे. आता मात्र निरूपाला काहीही बोलता येत नाही, कारण आता पंकजची चुकी असते आणि निरूपाने हे सगळं लपवलेलं असतं ना, त्यामुळे तिला सगळं काही ऐकून घ्यावंच लागतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही आता बास, आता पुरे झाला, आता या पंकजचं अति झालंय, त्यामुळे आता ना याला धडा शिकवायलाच पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अगदी बरोबर बोलतो, आधी या फुसक्याने तुझे एवढे पैसे पळवले आणि ते पैसे फेडायचे सोडून आता इथे फुकटचं गिळत बसलाय. काय गं निरूपा, अगं जेव्हा मला काम नव्हतं तेव्हा तू मला किती काय काय बोलायची, मग आता या फुसक्याला बोल की, त्याला का पाठीशी घालती? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो पंकज दादा तू ही खूप मोठी चूक केली आणि प्रत्येक वेळेस असं खोटं बोलणं खूप चुकीचं असतं बरं का. तेव्हा रिया म्हणू लागते, अगदी बरोबर, पंकजला शिक्षा व्हायलाच पाहिजे, तशी त्याला त्याची चूक समजणार नाही. आता मात्र पंकज सगळ्यांकडे बघू लागतो, कारण आता हे सगळे लोक तर खूपच भडकलेले असतात, ते काय शिक्षा देणार याचं त्याला टेन्शन आलेलं असतं. तेव्हा आजी म्हणू लागते, होणार, पंकजला शिक्षा होणार म्हणजे होणार, कारण चुकीला माफी नसते, इथे जो चुकतो त्याला शिक्षा द्यायलाच पाहिजे. आणि सत्याची सत्यागिरी पंकजला अजून माहिती नाही आहे का? काय रे एवढं लपवलं तू, तुला वाटलं नाही का जेव्हा घरी हे समद कळेल तेव्हा काय होईल? आता लगेच सत्या देविकाजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए लाली पावडर, अगं तू काय एवढी गप्प आहे? इतर वेळेस तर मला आणि धूमकेतूला लय टमाटमा बोलत असते, तुझ्या निरूपाच्या आणि या फुसक्याच्या साथीला जोड देऊन बोल ना, आता का गप्प बसली? देविका मात्र खाली मान घालून उभी असते, तिला काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए लाली पावडरवाली, अगं तू तरी बोल.
तू पण या फुसक्यावानी काही लपवत तर नाही आहे ना आमच्यापासनं? आता देविका मात्र सत्याकडे बघू लागते, कारण देविकाने काय काय लपवलं हे तिलाच माहिती असतं ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए फुसक्याबरोबर राहून तू पण असले काही धंदे शिकली नाही ना? तुझं पार्लर व्यवस्थित आहे ना? आता मात्र देविकाला मनात डाऊट येतो, या सत्याला माझ्या पार्लरबद्दल काही समजलं की काय? देविका मात्र आता सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजीत अरे तू देविकाला असं का बोलतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप मी जे बोलतो ते अगदी बरोबर आहे. ही बाईसुद्धा एक नंबरची फ्रॉड आहे, दरवेळेस या पंकजची बाजू घेत असते ना, त्यामुळे मला माहिती, हिलासुद्धा माहीत असेल की हा पंकज कुठे नोकरीला नाही आहे, म्हणून तर त्याचे एवढे लाड चालू होते ना इतक्या दिवस. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही मला यातलं काही माहिती नव्हतं आणि पंकजने मलासुद्धा फसवलं आहे. पंकज तू हे जे काय केलं आहे ते अगदी चुकीचं आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी प्लीज माझं ऐकून घे ना. तेव्हा लगेच आता देविका मात्र आता पंकज जवळ येते आणि सटकन त्याच्या एक कानाखाली ओढते. आता मात्र सत्या जोरजोरात टाळ्या वाजू लागतो आणि म्हणू लागतो, वाह बबडे आज तू एक नंबर काम केलंय, बरोबर या पंकजला त्याची लायकी दाखवली. कळली का निरूपा, तुझ्या MBA झाल्या पोराची लायकी कळली तुला? अगं बघ एवढं शिकून किती कमवलंय त्यांनी. अगं बघ आज तर तुझी मान अशी उंचावलेली असेल ना, हो की नाही निरूपा? आता मात्र सत्याने निरूपाला चांगलेच टोमणे मारलेले असतात. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बेबी प्लीज माझं ऐकून घे ना. आता देविका मात्र एक नाही दोन नाही लगेच रागाच्या भरात रूममध्ये निघून जाते. तिच्या पाठोपाठ आता पंकजही तिला समजवण्यासाठी आलेला असतो, पण आता पंकजच्या तोंडावरती देविकाने दरवाजा बंद केलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच पंकज मात्र दरवाजा ठोठावू लागतो, पण देविका मात्र खूप भडकलेली असते, कारण सगळ्या घरच्यांसमोर आज तिची आणि पंकजची लायकी निघालेली असते ना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए फुसक्या, ए पाठीमागे, नाही उघडणार तुझी बायको आता दरवाजा. अरे तू कामच तसं केलंय, एवढं शिकलाय ना तू, MBA झालाय ना, मग तुझी कामं कशी बाबा हाय लेवलचीच असणार, हो की नाही? आता मात्र भामटा पंकज खाली मान घालून उभा असतो. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, बास मी सांगितलं ना, आता पंकज आपला गुन्हेगार आहे, त्याने आपल्यापासनं हे सगळं लपवलं, एवढ्या महिन्यापासनं तो समद्यांना फसवतोय, त्यामुळे पंकजला याची शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सासूबाई माझं ऐकून घ्या ना, म्हणजे कसं आहे ना, पंकज जॉबला जात होता पण. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, बास निरूपा, त्याबद्दल आम्हाला आता काही ऐकायचं नाही आहे, तो कुठे जात होता काय करत होता हे आता तू सांगूच नको आम्हाला, त्याला शिक्षा होणार म्हणजे होणार, कारण तो सगळ्यांचा गुन्हेगार आहे, चूक केली त्याने आणि सगळ्यात मोठा गुन्हेगार तो देविकाच आहे, त्यामुळे पंकजला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अजय तू चुकतेस, फक्त पंकजला नाही तर या निरूपाला सुद्धा त्याच्याबरोबर शिक्षा करायला पाहिजे. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कोण मी?
नाही नाही नाही, मला कशाला शिक्षा? तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं निरूपा, अगं तुला पण शिक्षा व्हायलाच पाहिजे, तू पण त्याच्या कामात साथीदार आहे ना, एवढ्या महिन्यांपासून तुला माहिती असून तू लपवलंय ना, त्यामुळे निरूपा तुझा पण वाटा आहे यात, त्यामुळे थोडी शिक्षा तुलाही द्यायलाच पाहिजे. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे सत्या, निरूपालाही शिक्षा होणार, पण आधी पंकजला शिक्षा सुनावली जाणार. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघा मला माफ करा. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज आता माफी मागायच्या लायकीचा नाही आहे तू, आणि आता कोणीही तुला माफ करणार नाही, आजी जे सांगेल ते तुला ऐकावंच लागेल. तेव्हा आजी म्हणू लागते, हो उद्यापासून नाही, मी आत्तापासूनच सांगते पंकजची शिक्षा. आता पंकजला मीराच्या दुकानात नोकर बनून तिच्या हाताखाली काम करावं लागेल, कारण त्याला दुसरं काही कामच नाही आणि हीच त्याची शिक्षा असेल. तेव्हा पंकजच्या पायाखालची मात्र जमीनच सरकते, या फुलवालीच्या हाताखाली मी काम करायचं? निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई काय बोलताय, माझा पंकज एवढा शिकलेला आहे आणि या फुलवालीच्या हाताखाली काम करणार? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा तुझा पंकज एवढ्या महिन्यांपासनं त्या गार्डनमध्ये लहान पोरांसारखा खेळतोय, तवा नव्हता का तुझा पंकज शिकलेला? सांग ना, आता कुठनं आलाय तुझा पंकज शिकलेला? त्यामुळे मी जी शिक्षा सुनावली ती उद्यापासनं लगेच तयारी लागायचं आणि मीराच्या दुकानात मीराच्या हाताखाली काम करायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा आजे कसली भारी शिक्षा दिली ना. पण आता या निरूपाला काय शिक्षा द्यायची, तिनेही आपल्याला खूप वेळा फसवलंय, त्यामुळे आजे निरूपालाही शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा आजी म्हणू लागते, चालेल, निरूपा घरातली समधी कामं करणार, मीराला अजिबात दुकानातनं बोलावून घ्यायचं नाही. निरूपा नीट कान उघडे ठेवून ऐक, जर तू मी सांगितलं तसं केलं नाही ना निरूपा, तर माझ्याशी गाठे, ही म्हातारी काय करू शकते हे तुला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे मीराला दुकानातनं बोलवून घ्यायचं नाही, सगळी कामं तू करायची आणि गरम गरम डबा भरायचा आणि रोज मीराच्या दुकानात नेऊन द्यायचा. आता मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा आजी म्हणू लागते, हो कारण निरूपा फुलवाली दुकान आपल्या जवळच आहे आणि निरूपा तू एवढं काम करू शकतेस ना, जाऊ शकते ना फुलवालीच्या दुकानात? आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, वा आजे एक नंबर भारी हा, तुला बी माझ्यासारखी सत्यागिरी जमते म्हणायची. तेव्हा आजी म्हणू लागते, जमवावीच लागेल, हे असले लोक त्याशिवाय ठिकाण्यावरती येणार नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण आजी माझं ऐकून तरी घे. तेव्हा आजी म्हणू लागते, आता अजिबात कोणीही कुणाचं काही ऐकणार नाही, जे सांगितलंय त्याप्रमाणे समद काही होणार. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पंकज काळजी करू नको, अरे तुला आम्ही नक्की बोनस देऊ, धुमकेतू तुला बोनस द्यावा लागेल हा पंकजला दिवाळीचा. आता मात्र सत्या निरूपाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, निरूपा अगं त्या दिवशी तू म्हणत होती ना फुलवालीला कोण बोनस देणार आणि ती कुणाला बोनस देणार, आता बघ माझ्या धूमकेतूच्या दुकानात एवढा शिकलेला नोकर आहे, त्याला थोडाफार बोनस द्यावाच लागेल की नाही, असे म्हणत आता निरूपाची आणि पंकजची सत्याने चांगलीच मजा उडवलेली असते. आता मीराला मात्र खूपच हसायला येत असतं. त्याच वेळेस आता रागाच्या भरातच निरूपा आतमध्ये निघून जाते. तिच्या पाठोपाठ बबड्याही आलेला असतो. तर आता इकडे सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. आता लगेच इकडे मीरा रूममध्ये येतात, सत्याला म्हणू लागते, काय गरज होती त्या पंकजला माझ्या दुकानात पाठवायची, आजी आणि तुम्ही पण ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, त्या फुसक्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. इतक्या दिवस लय तोरा दाखवत होता ना नोकरीच्या जोरावरती, आता बघ नाही नोकर म्हणून त्याची वाट लावली ना तर नावाचा सत्या नाही. त्यामुळे धूमकेतू तू काय बी बोलायचं नाही, फक्त बसलेल्या खुर्चीवरती बघत राहायचं आणि त्या नोकराला ऑर्डर सोडत राहायच्या. आता मात्र मीराला खूपच हसू येतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतं, भारी की नाही पंकज तुझ्या दुकानात नोकर, असे म्हणत आता दोघे हसू लागतात. तर इकडे निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस आता पंकज तिच्याकडे येतो आणि लागतो, मम्मा मम्मा प्लीज माझ्याशी बोल ना गं, माझं ऐकून घे ना. हे बघ तिकडे देविकाही माझ्याशी बोलत नाही आणि तूही जर अशी माझ्यावरती रुसली तर कसं होणार आहे तुझ्या पंकजचं. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, बास बास झालं पंकजा, आता अति झालंय, असे म्हणत आता निरूपा लगेच पंकजचा कान पकडते आणि मग लागते, मूर्खा, अरे एक नोकरी गेली होती तर तुला दुसरी शोधता नाही आली का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं त्या नोकऱ्या माझ्या लायकीच्या नव्हत्याच मम्मा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बास, अरे आज सगळ्यांसमोर तुझी आणि माझीसुद्धा लायकी काढली, ती चालली तुला काय तर म्हणे माझ्या लायकीची नोकरी नव्हती, मग तू करणार काय? अरे तुझा एवढं शिकून काय उपयोग? अरे ती मीरा आणि सत्या बघ, अरे शिकलेले नसताना एवढे पैसे कमवतात, जरा बघ त्यांच्याकडे. तेव्हा लगेच पंकज लागतो, हे बघ मामा, ते काय बी असू दे, त्या मीराच्या दुकानात नोकर म्हणून मी काम करणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग कोण मी काम करू का? आता ती म्हातारी आणि सत्या तुला सोडणार नाही. काय करत होती त्या गार्डनमध्ये लहान पोरांसारख्या उड्या मारायची? अरे कसं बसं मी निभावणार होते, पण ऐनवेळेस तो वॉचमॅन टपकला आणि त्याने सांगितलं 7-8 महिन्यांपासून हा पंकज शेठ इथे येतोय आणि मस्त उड्या मारतोय, मग मी काय बोलणार होते? अरे लाज नाही वाटत तुला? अरे 7-8 महिने झाले तुझा जॉब जाऊन दुसरीकडे शोधता नाही आला तुला? अरे काहीतरी काम कर पंकज आणि कमव, अजूनही तुझ्यामुळे मला खूप ऐकून घ्यावं लागतं या. तेव्हा पंकज नको, मम्मा सॉरी, पण मी काय करणार आहे, मला जॉबच मिळत नाही आहे गं, मी काय करू, देविकाची कशी समजूत काढू ना तेच कळत नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला काय बी माहिती नाही, आता देविकाला कसं समजवायचे काय करायचे ते तुझं बघून घे. आता जर देविका तुला सोडून निघून गेली तर?
विचार कर. अरे तिचा बाप लय श्रीमंत आहे आणि त्या श्रीमंतीपणाचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला काही करून देविकाचं मात्र समजूत काढावीच लागेल. तेव्हा लगेच पंकज लागतो, हो मम्मा, पण मी काय करू, कशी समजूत काढू, ती माझ्याशी बोलायलाच तयार नाही, दरवाजाच उघडत नाही, मग मी काय करू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काहीही कर, पण आता तुला देविकाची समजूत काढावीच लागेल. आता मात्र इकडे पंकज देविकाच्या रूमजवळ आलेला असतो आणि आता रूमचा दरवाजा ठोठावत असतो, पण देविका मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा ती पंकजला म्हणत असते, पंकज तू इकडनं निघून जा, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही आहे. तेव्हा पंकज लागतो, प्लीज प्लीज देविका, माझं एकदा तरी ऐकून घे ना गं, घरातल्या कोणीच माझं ऐकून घेत नाही, तू तरी मला समजून घे. असे आता लाडीगोडी लावून देविकाला समजवण्याचा इथे पंकज प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस देविका मात्र रागाच्या भरात दरवाजा उघडते आणि आतमध्ये पंकज येताच सटासट आता त्याचं थोबाड फोडू लागते. इथे आता या फुसक्या पंकजचं देविकाने चांगलंच थोबाड फोडलेलं असतं. तेव्हा लगेच देविकाला आता पंकज लागतो, बेबी प्लीज, अगं तू तरी मला समजून घे. तेव्हा देविका म्हणू लागते, बाद झालं पंकज, अरे एवढ्या महिन्यांपासून तू मला फसवतोय, तरी मी म्हटलं पंकजचा पगार का होत नाही आहे, मीच वेडी, तो सत्या म्हणतो ना ते अगदी बरोबर आहे, शिकलेली असून मी वेडी ठरले वेडी. अरे तू काय करतो काय नाही हे मला कळायला हवं होतं, पण नाही, त्या मीरापेक्षा मी वेडी झाली आज. त्यामुळे पंकज आता आजींनी जी शिक्षा दिली ना ती तू भोगायची म्हणजे भोगायची. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय अगं देविका काय बोलते, अगं मी तुझा नवरा आहे आणि मी त्या मीराच्या हाताखाली काम करणार आणि तुला ते आवडणार? तेव्हा देविका म्हणू लागते, मला जरी आवडत नसेल ना तरी आता तो सत्य आणि ती आजी तुला सोडणार नाही, तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे, असे आता देविकानेही पंकजला सांगितलेलं असतं. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता आजीने सांगितल्याप्रमाणे निरूपाला घरातली समधी कामं करायला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस आता मीरा इकडे आपल्या दुकानात येते आणि मस्त गोल खुर्चीवरती बसलेली असते. आजी मात्र आता पंकजला घेऊन इकडे मीराच्या दुकानात आलेली असते. आता मात्र पंकज भामट्यावानी मीराकडे बघत असतो. तेव्हा लगेच सत्या येतो आणि लागतो, आजे आला की आपला नोकर, बरं झालं आजपासून नोकराला त्याचं काम सोपवून द्यायचं. आता मात्र इथे लगेच मीरा म्हणू लागते, अहो पण. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू आता फक्त या गोल गोल खुर्चीवरती बसायचं, बिंगायचं आणि नोकराला ऑर्डरी सोडायच्या. जो कस्टमर येईल त्याला हा पंकज बुके देईल आणि जर या नोकराने चांगलं काम केलं नाही ना तर मला सांगायचं, मग याला सत्यागिरी काय असते ना मी दाखवतो. आता मात्र पंकज घाबरतो, हा सत्या या दुकानात सगळ्या लोकांसमोर आपल्याला हाणेल, त्यामुळे आता याने सांगितलंय तसं तर करावंच लागेल. आता मात्र आजीने आणि सत्याने लगेच पंकजची ट्रायल घ्यायला सुरुवात केलेली असते. आता कस्टमर येत असतात, नोकर बनून आता पंकज मीराच्या हाताखाली काम करत असतो. आता मात्र हे बघून निरूपाचा जळफळाट झालेला असतो. तिला काय करावं काही सुचत नाही. काही करून मला पंकजला या दुकानातनं बाहेर काढावंच लागेल असे आता ठरवलेलं असतं.
पण मात्र इकडे सत्याने फुसक्याचा चांगलाच बार वाजवलेला असतो. नोकर बनून आता सत्याने पंकजची चांगली वाट कशी लावली हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.